बर्थडे पार्टी, डोहाळे प्रोग्राम, मीटिंग आणि इतर आनंददायी कार्यक्रमासाठी हॉटेल एएफसीत उपलब्ध आहे तीनशे लोकांपेक्षा जास्त क्षमता असलेला भव्य डेकोरेटेड पार्टी हॉल. शुद्ध शाकाहारी जेवण आणि नाश्त्याची उत्तम सोय उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमचा पत्ता: hotel A F C, college road, बाजार तळासमोर, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क एक्क्याण्णव तीस नव्याण्णव चौदा चौऱ्याण्णव.